I B seven news, आवाज नव्या युगाची.
जय भारत, जय संविधान, जय भीम. आपण पाहता I B seven news आणि हा जो मागे जनसैलाब, जनसमूह, जनसागर जो पाहत आहे हा जनसागर आहे बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील संग्रामपूरमध्ये, बुलढाणा जिल्ह्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या संग्रामपूर मधला हा जनसागर आहे. विषय आहे की या गेल्या दिवसामध्ये जो आंबेडकरी समाजावर, आंबेडकरी अस्मितेवर, आंबेडकरी संस्कृतीवर ज्याप्रमाणे अत्याचार, हल्ला आणि अवमान झाला त्या प्रकरणात हा जन आक्रोश आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत हा जन आक्रोश आपण पाहत आहे. निषेध, आंदोलन, मोर्चे ह्या प्रकारचे अनेक जे काही लोकशाही मार्गाने या ठिकाणी चाललेलं आहे न्यायासाठी ते आपण पाहता पाहतो आहे. मात्र हा ग्रामीण भागातील संग्रामपूर तालुक्यातला हा जनसैलाब, जनसमूह, जनसागर आपण पाहत आहे. परभणी घटनेच्या संदर्भात, त्याच्यानंतर अमित शहाने केलेल्या बाबासाहेबांच्या संसदेमधील आव्हाना अवमानासंदर्भात आणि अचलपूरमध्ये जे काही घडलं आहे, विहाराच्या समोर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर त्रिशूल लावून जो काही अवमान केला गेला, या सर्व घटनेच्या संदर्भात हा जनसैलाब आपण या ठिकाणी संग्रामपूर तालुक्यात एकत्र झालेला आहे, एक पेट एकवटला आहे. ही निळी जे सेना आहे हे सेना आपण या ठिकाणी पाहत आहोत. हजारोच्या संख्येने हा समूह राष्ट्रपतीकडे निवेदन देण्यासाठी आला आहे. तहसीलदारामार्फत, संग्रामपूर तहसीलदारामार्फत मार्फत संग्रामपूर तालुक्यातील संविधान संरक्षण समितीच्या माध्यमातून हा हजारोच्या संख्येचा मोर्चा या ठिकाणी संपन्न होत आहे. या संपन्न होण्याचे होणाऱ्या या मोर्चाचे हे दृश्य आपण पाहत आहे. ही बातमी बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामधून I B seven news वर.
की त्याच्यावरती जखमा आहेत त्या जुना आहेत, त्याला जुना मार लागलेला आहे. अरे त्याला तो जुना मार लागलेला आहे, त्याचं मरण जे झालं, अरे लाज वाटायला पाहिजे. ज्युडिशियल कस्टडीमध्ये मरण पावतोय आमचा समाज बांधव आणि ज्याने विटंबना केली त्याला संरक्षण देतोय, व्हीआयपी ट्रीटमेंट देतोय, लाज नाही वाटत. आणि आमच्या सोमनाथ भाई सूर्यवंशी सारखा माणूस याच्यावरती स्टेटमेंट देतात की त्याला श्वास घेता म्हणून मरण पावला. अरे जर असं असेल तर त्याचं पीएम झालं, ते पीएम रिपोर्ट सांगताय ना आम्हाला, ती दाखवली ना समाज बांधवांसमोर. मग काय ती खोटी होती? डॉक्टर पीएम रिपोर्ट डायरेक्ट सांगते की तो मार लागल्यामुळे शासनाने त्याचा खून केलाय, बळी घेतला समाज बांधवांनो, आणि त्याला न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आलोय. या प्रशासनाला पुन्हा आव्हान आहे की आमचे सोमनाथ सूर्यवंशी असतील आणि या ज्या परभणीमध्ये समाज बांधव असतील, जे आमचे सुशिक्षित वर्ग असेल, आमचे सुशिक्षित भाऊ असतील, नोकरदार वर्ग असेल, त्याच्यावरती ज्या खोट्या केसेस दाखल केलाय त्या लवकरात लवकर मागे घ्या असं या मोर्चाच्या माध्यमातून मी आवाहन करतो. अन्यथा तुम्हाला हे सहन होणार नाही असं सुद्धा आवाहन करतो. समाज बांधवांनो, बोलायचं तर खूप आहे, परंतु बऱ्याचशा लोकांना आपल्याला ऐकायचं आणि वेळेची कमतरता असल्यामुळे थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भीम. आणि पत्रकार बांधवांना.
I B seven news, आवाज नव्या युगाची.